माजी सैनिकांसाठी राखीव असलेल्या सरकारी नोकरीतील जागांवर घुसखोरी होतीये, त्याविरोधात स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. नियमानुसार माजी सैनिकांना नोकरी द्यावी, अन्यथा सीमेवर गाजवलेल्या त्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून मिळालेली पदकं जिल्हाधिकाऱ्यांना परत करण्यात येतील, असं यावेळी सांगण्यात आलं. माजी सैनिकांसाठी शासनाच्या कोट्यातून नोकरीच्या काही संधी मिळतात, पण माजी सैनिकांसाठी असलेल्या नोकरीच्या आरक्षणातही घुसखोरी सुरू झाली आहे. त्यामुळं माजी सैनिकांवर अन्याय होतोय. याबद्दल स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं आंदोलन छेडलं. या पदावरील घुसखोरीबाबत स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडनं काही पुरावेही सादर केले होते, पण त्याकडे दुर्लक्ष करून सैनिकांसाठी आरक्षित असलेल्या जागांवर नियमबाह्य पद्धतीनं इतरांना भरती करून घेतलं जातंय. याचा निषेध म्हणून स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वाखाली काही माजी सैनिकांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शासनाच्या विरोधात निदर्शनं केली. तसंच सीमेवर लढताना गाजवलेल्या शौर्याचं प्रतीक म्हणून मिळालेली पदकं जिल्हाधिकाऱ्यांना परत करण्याचं आंदोलन छेडण्यात आलं.
किंवा आसामच्या जंगलातील दलदलीत जे जोक कधी आमच्या रक्तपिपासू जोक कधी शरीरात घुसतात त्याची सुद्धा म्हणजे तमा न बाळगता रात्रंदिवस त्यांनी नोकरी केलेली आहे, देशसेवा केलेली आहे, प्रामाणिकपणे केलेली आहे, पूर्ण निष्ठेने केलेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त अनेक युद्धजन परिस्थितीला तो सामना करत आला. कोण मृत्यूला हरवून तो इथं आलेला आहे हे म्हणायला खरोखरच अभिमान वाटतो. माझ्या या सैनिकांचं किंवा माझ्या या जिल्ह्याचं, माझ्या राज्याचं सौभाग्य आहे, हे सैनिक जिवंतपणे आपल्या सर्व्हिसमधून आलेले आहेत. त्यांचा पुनर्वसन करण्याचं हे राज्य सरकारची जबाबदारी आहे. सरळ सरळ ती ही जबाबदारी नाकारण्यात येत आहे आणि आमच्या ह्या हक्काच्या जागा दुसऱ्यांना प्रवर्ग करता येत आहेत. मान्य नाही म्हणजे मान्य केलं तर खरोखरच मृत्यूला हरवून आम्हाला जे मेडल्स मिळालेले आहेत ते आम्ही खरोखरच कलेक्टर साहेबांना पुढच्या वेळी सादर करू.
मंत्रालयातील काही अधिकाऱ्यांना हाताशी धरून माजी सैनिकांसाठी राखीव असलेल्या नोकरीतील जागांवर घुसखोरी सुरू आहे. अशा अधिकाऱ्यांची चौकशी करावी, अन्यथा राज्यपालांकडे सर्व मेडल परत दिली जातील, असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात रुपेश पाटील, समीर खानोलकर, अशोक माळी, भगवान पाटील, विजय पाटील, सचिन पाटील, अभिजित कांजर, तानाजी चव्हाण, शशिकांत साळुंखे यांच्यासह माजी सैनिक सहभागी झाले होते.